हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आणि हा इथं बघा ऐश्वर्याचं चालू आहे अंगण झाडणं, कारण आज आमची बाई येणार नव्हती, त्याच्यामुळे ती अंगण वगैरे झाडून घेत होती. आणि आतमध्ये हे दुपारच्या स्वयंपाकाची तयारी आहे. मी आतमध्ये स्वयंपाक करत होते आणि दुपारचंच हे रूटीन आहे, तर मी तुम्हाला दुपारचंच रूटीन इथं शेअर केलेलं आहे. खरं तर व्हिडिओ टाकायची इच्छा नाही आहे माझी, खरंच खरंच मनापासून इच्छा नाही आहे. याच्यावर मी का इच्छा नाही आहे त्याचा पण व्हिडिओ मी याच्या अगोदर पोस्ट केलेला आहे. त्याला बरेच दिवस झाले मी व्हिडिओ तो पोस्ट केलेला आहे आणि आज एक आठ ते पंधरा दिवसातून मी आज खूप दिवसातून व्हिडिओ टाकत आहे. तर व्हिडिओ का टाकू वाटत नाही आहे याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्याच्याखाली भरपूर ताईंनी आणि दादांनी पण कमेंट्स केलेले आहेत की खूप पॉझिटिव्ह किंवा असं उभारी देणाऱ्या किंवा मोटिवेट करणाऱ्या कमेंट्स सर्वांनी केलेल्या आहेत की तुम्ही व्हिडिओ चालू ठेवा, थोडासा धीर धरा, टाईम द्या, वेळ द्या, कन्सिस्टन्सी ठेवा. असं प्रत्येक ताईंनी मेसेजमधून कमेंट्समधून एक मला मेसेज दिलेला आहे किंवा मला कमेंटद्वारे मोटिवेट केलेलं आहे की तुम्ही व्हिडिओ टाकत राहा, टाकत राहा. त्याच्यासाठी मी म्हटलं चला जाऊ द्या, आपण फळाची अपेक्षा न ठेवता आपण हे जे चॅनल सुरू केलेलं आहे ते सुरू ठेवावं, अजून थोडीशी मेहनत घ्यावी आणि वाट बघावी. बघूया कधी माझं नशीब उघडतंय आणि कधी मला यूट्यूब साथ देतं आहे ते. तर <clears throat> मला त्या व्हिडिओखाली खूप साऱ्या ताईंनी अतिशय छान छान अशा कमेंट्स केलेल्या आहेत आणि कमेंट्सद्वारे मला जे त्यांनी उभारी दिलेली आहे किंवा मोटिवेशन दिलेलं आहे त्याच्यासाठी खूप मनापासून सगळ्या ताईंचे खरंच खूप खूप धन्यवाद आणि दादांचे पण खूप मनापासून आभारी आहे. सगळ्यांनीच खूप छान छान अशा कमेंट्स केलेल्या आहेत. तो व्हिडिओ काही व्हायरल वगैरे <laughs> झालेला नाही आहे की त्याला व्ह्यूज वगैरे अजिबात वाढलेले नाहीत, तेवढेच व्ह्यू आहेत जेवढे अगोदर आहेत तेवढेच व्ह्यू आहेत. पण त्या व्ह्यूजमध्ये कमेंट्स खूप छान छान केलेल्या आहेत सगळ्यांनी, त्याच्यासाठी सगळ्यांचेच खूप धन्यवाद बोलते परत एकदा. आणि आज परत मी थोडासा विचार करून परत व्हिडिओ अपलोड करत आहे, तर हाही व्हिडिओ सर्वांनी बघा आणि व्हिडिओ पूर्ण बघून व्हिडिओ खाली एक छानशी कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला तुम्ही लाईक करत जा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे दुपारचं रूटीन होतं, तर चपात्या मी करत होते आणि चपात्या झालेल्या आहेत, तर टम्म फुगलेली आहे चपाती. आणि चपाती आमच्याकडे अशी फुगली तर फक्त उचलतात आणि टोपल्यात ठेवतात, तर तशीच मी उचलून फक्त टोपल्यात ठेवली. आणि चपात्या झाल्यानंतर इथं मी मखाने आहेत तर ते मखाने भाजून घेत आहे. तूप टाकलेलं आहे एक चमचा आणि त्याच्यात हे मखाणे भाजत आहे. तुपाऐवजी तेलात पण भाजले तरी पण चालतात. आणि त्याच्यात मी थोडासा मसाला टाकणार आहे, म्हणजे काळं मीठ आहे, साधं मीठ आहे, अ, आमचूर पावडर आणि चाट मसाला आहे. तर हे सगळं पूर्ण क्रिस्पी झाल्यानंतरच आपल्याला टाकायचं आहे, कारण आमचूर पावडर ही आंबट असते, त्याच्यामुळे जे गरम भांडं आहे तर त्याला ती चिकटून राहते, म्हणून अगदी शेवटी टाकायचा आहे हा मसाला. आणि नंतर गॅस बंद केला तरी चालतो आणि थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या मखाण्यांना ते लागतं आणि खूप छान आणि टेस्टी हे मखाणे लागतात. याच्यात तुम्ही लाल तिखट पण वापरू शकता. तर असंच मी तवा स्वयंपाक वगैरे झालं की असंच उरलेल्या भाज्या किंवा उरलेला भात असं काही करायचं असेल किंवा ओट्स वगैरे मी असंच तव्यात करते. बघा एकदम असे क्रिस्पी झालेले आहेत हे मखाणे आणि खरंच खायला छान लागतात. तर तुम्ही पण नक्की या पद्धतीने करून बघा. सोपे आणि सिंपल अशी ही रेसिपी आहे मखाण्याची. आणि मग हे सगळं काही उरलेलं असेल ते हे काल कारलं केलेलं होतं, कारल्याचं भरून कारलं केलं होतं किंवा लोणचं म्हणूया आपण कारल्याचं, तर खूप सुंदर झालं होतं. त्याच्यात लिंबू मिरची वगैरे घातलेली होती, ते पण परतून घेतलं, कारण वेगळी भांडी सारखी सारखी भरवण्यापेक्षा एकदाच चपात्या झाले की जे काही असेल तर ते सगळं मी उरलेलं सुरलेलं असतं तर ते मी परतून घेत असते. तर बाहेरचं वातावरण बघा तुम्हाला दिसत आहे, पाऊस वगैरे नव्हता त्या दिवशी. आणि ही जी काही झाडं आहेत हे स्पायडर प्लांट आहे, स्पायडर का स्नेक प्लांट काहीतरी आहे, तर ते मी पाठीमागे एकदा लावलं होतं, तर ते छान आत्ता त्याचं झा झालेलं आहे, छान म्हणजे वाढलेलं आहे. आणि हे आहे मनी प्लांट. आणि फक्त मनी प्लांट सोडलं तर आमच्या कुंड्यांमध्ये दुसरं काहीच येत नाही आहे, त्याला काही कारण आहे माहीत नाही आहे. मी एवढी छान छान माती आणून टाकलेली आहे, एवढं खत त्याला टाकलेलं आहे, पण ते अजिबातच व्यवस्थित येत नाही आहेत झाडं. हे मोगऱ्याचं झाड आहे, ते फु खूप असे त्याला पानं आहेत पण त्याला फुलं बिलकुल येत नाही आहेत. आणि हे बघा तुळस, तुळस जी आहे ती पूर्ण त्याला ज्यावर असे काळे काळे पानं झालेले आहेत, तर कसला रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे मला माहीत नाही आहे, पण मी सिम्पल वर्ड ताई आहेत ना, त्यांनी एक व्हिडिओ टाकला होता आत्ताच, तर त्यांनी सांगितलं होतं की मेथ्या भिजवून त्याचं पाणी तुम्ही अशी जर पानं झालेली असतील तर त्याला तुम्ही स्प्रे करा. तर त्याच पद्धतीने मी हा रात्रभर मेथ्या भिजवलेल्या आहेत एक चमचा, आणि ते पाणी डायल्यूट करून मी यूज करत आहे. डायरेक्ट मेथ्याचं पाणी नाही आहे, मेथ्याच्या पाण्यात मी आणखीन पाणी मिक्स करून हे पाणी वापरत आहे. तर हे तुळशीची पानं आहेत तर त्याच्यावर मी हे स्प्रे करत आहे. बघूया आता याने किती फरक पडत आहे. तर अशा पद्धतीने मी हे पाणी स्प्रे केलेलं आहे. आणि हे स्पाय स्पायडर प्लांट आहे, याचं पण एक हे बघा, हे पिल्लू म्हणूया त्याचं, तर ते पण येत आहे. आणि हे आहे मनी प्लांट. तर फक्त मनी प्लांटच काय येतोय आणि बाकीचे कुठलंच झाड काय येत नाही आहे काय माहीत, कारण इतकं चांगलं खत माती वापरून पण झाडं काही येई येईनाच झालेत. मोगरा आलाय, जास्वंदाचं एक आले, ते पण तुम्हाला दाखवते. तर हे आहे जास्वंदाचं, तर याच्यावर पण अशी पानं करपतायत, काडची केड पडलेली आहे. याला फुलं आली होती, एक दोन फुलं आली होती त्याला, पण असं जास्त असं ते पण काही बहरत नाही आहे. तर ह्याच्यावर पण मी मारलेलं आहे ते प ह्याचं पाणी, काय म्हणूया आपण, मेथ्याचं पाणी याच्यावर पण मी स्प्रे केलेलं आहे, पण याची पण पानं अशी काळी पडलेली आहेत. आणि हे हा आहे मी जो घरात देवपूजेला कलश मांडलेला होता, जो जो नारळ उगवून आलेला आहे, तर तो नारळ इथं मी बादलीत जास्त मातीत तो पुरलेला आहे. आणि हे लिंबाचं झाड आहे, लिंबाचं झाड पण छान आलेलं आहे, पण त्याच्यावर पण बघा पूर्ण असं काय ते कीड पडले, आळी लागते याला आणि असे पांढरे ठिपके ठिपके याच्यावर पडलेले आहेत. तर तर याला पण काय औषध फवारावं ते पण मला माहीत नाही आहे, का झाडं येत नाहीत तर काहीच कळत नाही. मला वाटतं हे झाड आहे ना, तर हे पूर्ण आमच्या घरावर त्याची सावली पडते, तर ह्या सावलीमुळे त्याच्यावर काही कुठले ठिपके किंवा आळी रोग पडतो की काही मला समजत नाही, किंवा सावली असल्यामुळे बहुतेक झाडं आमच्या दारात येत नाहीत असं मला वाटत आहे. तर हे जे झाड आहे ते पूर्ण असं त्याची सावली या आमच्या घरावर पडते. तर नंतर दुपारी बघा आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर इथं विकासने पोहे करून मागितले होते आणि मग मी इथं पोहे करत आहे. तर त्याला दुपारीच पोहे खायची इच्छा झाली होती आणि पोहे म्हटले की शेंगदाणे जर त्याचे खमंग तळले गेले असतील तर पोह्याला एक वेगळी आणि छान अशी टेस्ट लागते. जर तुम्ही शेंगदाणे अर्धे कच्चे जर तळले तर तेवढा खमंगपणा पोह्याला जाणवत नाही की खायची इच्छा होत नाही. तर मी छान असे मस्त पोहे केले आणि कोथिंबीर कांदा वरती भुरभुरून त्याला पोहे खायला दिलेले आहेत. त्याला शेव वगैरे काही बाकीचं आवडत नाही, लिंबू वगैरे, म्हणून मी कोबी आणि सॉरी कांदा आणि कोथिंबीर वरती पेरून दिलेले आहे. आणि नंतर रात्री आमची किटी पार्टी होती, तर आम्ही गेलेलो होतो सगळ्याजणी सोसायटीतल्या मैत्रिणी बार्बिक्यूला. तर छान मस्त तिकडं छान असं एन्जॉय केलं. तर बार्बिक्यूला गेलो, छान एन्जॉय केलं. तर बार्बिक्यू थोडंसं महाग आहे, म्हणजे की थोडी त्याची पर हेड जी अमाऊंट आहे, तिथं खाणारं जर असेल तर बार्बिक्यूला गेलं तर पैसे वसूल होतात, पण जर ज्यांनी म्हणजे खूप खात ज्या ज्याचं खाणं कमी आहे तर त्यांना ते बार्बिक्यू परवडत नाही आहे. जे खाणारे आहेत त्यांनी नक्कीच बार्बिक्यूला भेट द्यावी, कारण खाल्लं खाणारे असतील तरच त्यांनाच ते परवडतं. तर बार्बिक्यूमध्ये पूर्ण सगळं मेन कोर्स आहे, स्टार्टर आहे, डेझर्ट आहे, म्हणजे हे आम्हाला welcome drink दिलेलं होतं त्यांनी. आणि ही बार्बिक्यूचं काय म्हणूया आपण त्याला, तंदूर लावलेलं होतं आणि छान असं आम्ही एन्जॉय केलं बार्बिक्यूची पार्टी आणि मस्त छान वाटलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया.